मित्रांनो, कोयना हे धरण महाराष्ट्रातील प्रमुख धरणपैकी एक आहे, जे महाराष्ट्रातील सर्वात मोठं धरण म्हणूनही ओळखले जाते. महाराष्ट्राला लाभलेल्या या कोयना धरणाने संपूर्ण महाराष्ट्राला सध्या समृद्ध आणि प्रकाशमय केले आहे. या धरणाच्या जवळपास असणारा परिसर हा खूपच रमणीय आणि मनमोहक असा आहे. त्यामुळे पावसाळ्यामध्ये हे धरण भरल्यानंतर अनेक पर्यटक या धरणाला भेट देण्यासाठी येत असतात.
अशातच आज आपण कोयना धरणाची माहिती जाणून घेणार आहोत. या माहितीमध्ये आपण आज रोजीपर्यंत हे धरण किती भरले आहे, या धरणाची बेसिक माहिती, या धरणाची संपूर्ण तांत्रिक माहिती, या धरणाचा इतिहास काय, या धरणाच्या जवळपास असणाऱ्या पर्यटनाची माहिती, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नंबर 1, कोयना धरण आजपर्यंत किती भरले आहे? मित्रांनो, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोयना या धरणाची एकूण जलसाठा 105 TMC इतका आहे. त्यापैकी हे धरण आज रोजीपर्यंत 86% भरलेले आहे.
म्हणजेच या धरणात सध्या जवळपास 90 TMC पाणीसाठा आहे
आणि लवकरच हे धरण 100% भरले जाईल.
नंबर 2, कोयना धरणाची बेसिक माहिती. कोयना हे धरण महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील पाटण या तालुक्यामध्ये आहे. कोयना नगर परिसरामध्ये चिपळूण आणि कराड महामार्गावर पश्चिम घाटातील हे धरण स्थित आहे.
याला शिवसागर धरण म्हणूनही ओळखले जाते.
नंबर 3, कोयना धरणाची तांत्रिक माहिती. कोयना धरणाची तांत्रिक माहितीबद्दल जाणून घ्यायचे झालं तर कोयना धरणाची उंची 103 मीटर म्हणजेच 339 फूट इतकी आहे.
या धरणाची लांबी 860 मीटर म्हणजेच 2648 फूट इतकी आहे.
कोयना धरणाचे बांधकाम हे इसवी सन 1954 ते इसवी सन 1967 या दरम्यान पूर्ण करण्यात आले. या धरणाचा उपयुक्त जलसाठा 93.23 TMC तर एकूण जलसाठा 105 TMC इतका आहे. नंबर 4, कोयना धरणाचा इतिहास काय आहे? मित्रांनो, इसवी सन 1967 मध्ये या धरणाला भूकंपाचे मोठे धक्के बसले होते. त्यावेळेस या धरणाचे खूप मोठे नुकसान झाले. हा भूकंप एवढा तीव्र होता की या भूकंपाच्या धक्क्याने कोयना धरणाला अक्षरशः वेगा पडल्या होत्या.
त्यामुळे कोयना धरणाची पाण्याची गळती मोठ्या प्रमाणात सुरू झाली होती. अखेर या गळतीला थांबवण्याकरिता
सरकारला पुन्हा या धरणाची दुरुस्ती करावी लागली.